नमस्कार मित्रो, शेवटी सगळ्यांच्या मनात जी शंका होती ती म्हणजे निवडणुका जवळ येतील तसा हा प्रचार कोणत्या वळणावर पोचणार आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये तो कोणत्या तरी एका वळणावर पोचतो आणि तिथे तो स्थिरावतो. यंदाचा जो प्रचार आहे यावेळचा, या प्रचारात कोणतेही पक्ष इश्यू मांडत नाही आहे, तर तो परस्परांच्यावर टीका करतो, परस्परांच्या घराण्यावर टीका करतो. राजकीय शत्रुत्व कसं तयार झालं याचे वर्णन तो करतो आणि ते वर्णन करत करत तो 50-60 वर्ष मागे जातो, पुन्हा वर्तमानात येतो. देश पातळीवरच चालले असं नाही, तर हे राज्य पातळीवर सुद्धा असं आहे. तुम्ही निवडणूक प्रचाराची भाषणं ऐका. जर सत्ताधारी असतील तर त्यांच्या ओठावर दोन वाक्य असतात की आम्ही पक्ष फोडला कारण ते कमी हिंदुत्ववादी होते आणि मोदींचे हात बळकट करायचे आहेत म्हणून आम्हाला निवडून द्या. हे लोक राज्यात प्रचार करत असताना आपल्या राज्याचे विषय कधी मांडत नाहीत. महाराष्ट्र कुठे न्यायचा 2047पर्यंत ते कधी ते सांगत नाहीत. आणि राष्ट्रीय पातळीवरच्या प्रचाराचं पण तेच आहेत की BJPने काँग्रेसची उणीदुणी काढायची आणि काँग्रेसने BJPची उणीदुणी काढायची. ह्या सगळ्या प्रकारातून प्रचाराची एक पातळी बदलते आणि पारा सरकावा तसा प्रचार एकदम खालच्या पातळीवर येतो आणि आपण काय बोलतो आहोत याचं भानसुद्धा मी मी म्हणणाऱ्या नेत्यांना राहत नाही. मग कुणीतरी कुणाविरुद्ध खटला भरतो, कुणीतरी कुणाला नोटीस पाठवण्याची धमकी देतो, कुणी निवडणूक आयोगाकडे जातो, कुणी अजून काहीतरी करतं. हे सगळं प्रचार घसरण्यातून घडत आहे. गेली काही दिवस प्रचारामध्ये हिंदू मुस्लिम असा कधी भेदभाव कुणाच्याही भाषणातून आला नव्हता, पण आश्चर्य वाटतं की तो खुद्द पंतप्रधानांच्या भाषणातूनच आला आणि त्याने जाहीर सभेतच सांगितलं की काँग्रेस देशातली सगळी संपत्ती गोळा करून ज्यांना जास्त मुलं आहेत अशांच्या हातात देतो आहे. फक्त त्यांनी मुस्लिम शब्द उच्चारला नाही, पण जास्त मुलं म्हणजे मुस्लिम हे कोणा शहाण्या माणसाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. बरं, काँग्रेस देशातला पैसा लुबाडणार म्हणजे कुणाचा लुबाडणार? मोदींचं म्हणणं आहे की ते सर्वसामान्यांचा लुबाडणार. सर्वसामान्यांच्याकडे लुबाडायला पैसा आहे का आपल्याकडे? सरकारी आकडेवारी सांगते की देशातली सगळी संपत्ती 20 लोकांच्या ताब्यात आहे आणि 80% लोकांच्या ताब्यात 20% संपत्ती आहे. लुबाडायची कोणाची? हे तर अदानी अंबानीला लुबाडू शकत नाहीत, कारण ते कोणाच्या तरी पाठिंब्यावर मजल दर मजल करत जगातले श्रीमंत माणसं बनत आहेत.
आता मुळात वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं, सांख्यिकी दृष्टिकोनातून पाहिलं, अनेक जे अभ्यास झाले त्याच्यावर नजर टाकून पाहिलं तरी प्रत्यक्षामध्ये मुस्लिमांची मुलं जास्त आहेत की हिंदूंची मुलं जास्त आहेत असा प्रश्न जर तयार झाला तर कोणताही अभ्यासू शहाणा माणूस उत्तर देईल की मुस्लिमांच्या तुलनेनं हिंदूंची मुलं जास्त आहेत. मग ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना ते संपत्ती देणार आहेत, याचा अर्थ काय घ्यायचा? आपण जर घेतला हिंदू असा तर ते मोदींना मान्य होणार नाही, कारण त्यांच्या दृष्टीनं, त्यांच्या पक्षांच्या दृष्टीनं सगळ्यात जास्त मुलं आजही मुस्लिमांनाच आहेत. बरं, आता मुस्लिमांना पैसा देणार म्हणजे काय करणार? कल्याणकारी योजना आखणार, काहीतरी नोकरीचा विचार करणार. असं कोणी पैशाच्या टोपल्या भरून कोणाच्या हातात देत नसतात, कोणताही पक्ष असो. जे BJPने केलं 15 लाख रुपये देतो म्हणून, तसं आणखीन कोणता पक्ष म्हणण्याचं धाडस करत नाही, कारण त्या हवेत केलेल्या घोषणा होत्या. जेव्हा मुस्लिमांचा अप्रत्यक्षपणे उल्लेख होतो त्यातून स्वाभाविकच की दोन धर्मियांच्यामध्ये एखादी दरी निर्माण व्हायला मदत होते. जे कडवे हिंदू आहेत त्यांना वाटत असेल आम्ही देशात पैसे कमवतो, आम्ही मिळवतो आणि काँग्रेस उद्या नेऊन ते मुस्लिमांच्या ताब्यात देणार आहे. आणि मुस्लिमांना असं वाटत असेल की आम्हाला काहीच मिळत नाही आणि आमच्या नावानं ह्या निवडणुकीच्या फडामध्ये येळकोट का होतोय? ते दोन्ही बाजूने कोणता ना कोणता कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. काँग्रेस हा मुस्लिमांचा नको तेवढा आदर करतो, त्यांचं लांगुल चालन करतो, ही टीका गेल्या 100 वर्षापासून RSS करत आलेला आहे. आणि याच कारणातून या देशाच्या झालेल्या विभाजनातून राष्ट्रपित्याची हत्या पण झालेली आहे. पण तरीसुद्धा काँग्रेस म्हणजे मुस्लिमांचं लांगुल चालन ही भूमिका बदलायला BJP अजून काही तयार नाही, कारण ही भूमिका हे राजकारणातलं भाजपचं एक बलस्थान आहे. तो पुन्हा पुन्हा ते बलस्थान वापरतो, पुन्हा पुन्हा काँग्रेसला मुस्लिम मोहल्ल्यामध्ये घेऊन जातो. पण हा विचार करत नाही की हिंदू काय, मुस्लिम काय, पारशी काय, बुद्धिस्ट काय, जैन काय, हे सगळेच या देशातले नागरिक आहेत. देशाच्या विकासासाठी, स्वातंत्र्यासाठी झटणारे सगळे हे समूह आहेत. त्यातल्या एखाद्या गरीब समूहाचा विचार वेगळ्या पद्धतीने केला तर चुकतं कुठे? कारण राज्यघटनेनेच सर्वांच्या विकासाची हमी दिलेली आहे, सर्वांच्या प्रतिष्ठेची हमी दिलेली आहे. आणि मोदी तर रोज म्हणतात सबका साथ सबका विकास.
मग त्यांचा विकास झाल्यानंतर किंवा तशी घोषणा केल्यानंतर यांचं पोट दुखायचं कारण काय? कारण हेच म्हणतात ना सबका विकास. मग सबका विकासमध्ये मुस्लिम पण आहेत, बुद्धिस्ट पण आहेत, ख्रिस्ती पण आहेत, सगळे पण आहेत. पण सबका विकास प्रत्यक्षात कधी अस्तित्वात आलेला नाही आहे. तसं जर असतं तर मणिपूर जळताना पंतप्रधान मोदी शांत बसले नसते. अनेक धार्मिक दंगली घडत असताना ते शांत बसले नसते. अनेक जातीतल्या लोकांच्यावर, अल्पसंख्याकावर हल्ले होत असताना त्यांनी मौन पाळलं नसतं. पण आता राजकीय फड चालू झालेला आहे. लोकांच्या मनामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने किंतु तयार करायचा आणि त्याच्यातून राजकीय पोळी भाजते का याचा विचार करायचा, असा हा एक डाव आहे आणि काँग्रेससमोर टाकलेला तो पेच आहे. उद्या जर काँग्रेसने म्हटलं होय आम्ही सगळ्याच अल्पसंख्याकांचं भलं करू इच्छितो, तर काँग्रेस गुन्हेगार ठरेल, काँग्रेस देशद्रोही ठरेल. कारण ह्या अल्पसंख्याकांचं, ह्या वंचितांचं भलं करण्यासाठी मुळात राज्यघटनेतच वेगळ्या आणि स्वतंत्र तरतुदी आहेत. त्या अंमलात आणतो म्हटल्यानंतर एखादा पक्ष एखाद्या धर्माचा अभिमानी कसा काय होऊ शकतो? पण लोकांना हे ऐकायला बरं वाटतं की काँग्रेस मुस्लिमांचं भलं करतोय, काँग्रेस हिंदूंचा विचार करत नाही. हे सांगण्यासाठी अजून काही 10 गोष्टी BJPने सांगितल्या. इंडिया आघाडीतले नेते मांसाहार कसे करतात हे त्यांनी थेट दाखवायला सुरुवात केली ती फिल्म. आता प्रश्न असा आहे की या देशात आहार स्वातंत्र्य आहे, विहार स्वातंत्र्य आहे, अन्नाचं स्वातंत्र्य आहे, सगळ्या प्रकारच्या संस्कृतीचं स्वातंत्र्य आहे. मग एखाद्या नेत्याने मांसाहार केला म्हणजे तो धर्मद्रोही, देवद्रोही, राष्ट्रद्रोही कसा काय होतो? हे लोक विसरतात की भारतात जर 33 कोटी देव असतील तर त्यातल्या 90 कोटी देवांना मांसाहाराचा नैवेद्य चालतो. ज्या आसाममध्ये आपले नेते गेलेले होते तिथल्या देवाला सुद्धा दरवर्षी रेड्यांचा बळी दिला जातो. त्यावेळेला कुणीच काही बोलत नाही. पण निवडणुकीच्या फडात एकाची कोंडी करायची असेल तर ते मासे कसे खातात, ते कोंबडीचे तंगडे कसे खातात, ह्याचे सगळे फोटो आपल्याला घर बसल्या दाखवण्याचा प्रयत्न हे करतात. निवडणुकीचा प्रचार अशा पद्धतीनं मुद्द्यावरून कोणत्या तरी थर्ड क्लास गोष्टीवर येणं हे काही लोकशाहीच्या दृष्टीनं बरोबर नाही आहे. कारण लोकशाहीतला प्रचार हा विवेक सोडून, नैतिकता सोडून, व्यक्तिगत हाणामाऱ्या सोडून पुढे गेला, व्यक्तिगत हाणामाऱ्यांच्या भोवतीच रंगला तर त्या प्रचाराला पण काही अर्थ राहत नाही. गल्लीतल्या भांडणासारखं त्याला स्वरूप येतं. एवढा मोठा देश, एवढी मोठी लोकशाही आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रचार असा व्यक्तिगत हमरीतुमरीवर आला तर लोकशाहीत त्याला काही अर्थ राहणार नाही. मुद्दा एवढाच येतो की अशा प्रचारापासून लोकांनी सावध राहायला पाहिजे, स्वतःचा मेंदू वापरायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. हे नेते आजच काय एकामेकाच्या अशा पद्धतीनं उणी दुनी काढतात? जे कालपर्यंत एकत्र होते आज ते परस्परांना शत्रू का मानतात? त्याच्यामागे स्वार्थ आहे, सत्ता आहे की विचार आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण केला तर कदाचित नेत्यांच्या बोलण्यालासुद्धा पायबंद बसू शकतो. मला वाटतं लोकांनी ते करावं. धन्यवाद.